नमस्कार मंडळी, आज आलो आपण आपण शेताच्या कडेला असलेल्या ओढ्याच्या साईडला. हा आपला ओढा आहे. ओढ्याचं पाणी तुम्हाला दिसत असेल खाली. पाऊस झाल्यापासून ओढ्याला पाणी आलेलं आहे. ही आपली ओ- शेताच्या कडेची झाडं आहे. आपल्या शेताच्या कडेला आंबा, करंज, वावळा, चंदने, सुबाबुळे, उंबरे, आंबा आहे, जांभुळे भरपूर अशी. हा मध्ये चंदनाचं झाड दिसते. चंदनाचं झाड काही राहत नाही जास्त दिवस, ते चोरी होतं. हे आपण आपल्या शेताच्या कडेला डांगर भोपळा लावलेला आहे. इकडं हे वाल लावलेले आहेत. आज आपण आपल्या शेताच्या कडेला आलेली एक रानभाजी बघणार आहोत. रानभाजी आपल्याकडे फक्त पावसाळ्यात येते, दरवर्षी येते ती त्या ठिकाणी. ही पाहू शकता तुम्ही, ही आपल्या करंजाच्या झाडावर आलेली रानभाजी आहे. तिची जागा ही दरवर्षी ती त्या ठिकाणी येत असते. तिला चाईची भाजी म्हणतात, चाळं म्हणतात, शेंडवेल पण म्हणतात. भाजी अतिशय चांगली लागते. आपण याची बा तांदूळ त्याची भाजी जशी करतो त्या पद्धतीची ही भाजी लागते. या भाजीचे शेंडे शेंडे खुडून त्याची भाजी केली जाते. काही लोक त्याचं फुलं आल्यानंतर फुलांची पण भाजी करतात. पाहू शकता त्याला तीन तीन पानं आहेत मोठमोठाली. आणि हे जे शेंडे आहेत पुढं, हे शेंडे असे जिथपर्यंत कवळे आहेत तिथपर्यंत ते मोडून त्याची भाजी केली जाते. हे पाहू शकता याची शेंडे खोडून नेलेले आहे आधी. आम्ही पण घरी नेतो आणि आदिवासी लोक आले तर ते पण नेतात. हे बघा, याची पण शेंडे खोडून नेलेले. भाजी खायला अतिशय सुरेख लागते आणि त्याचा शेंडा भरपूर असा कवळा कवळा लांब असतो. हे पाहू शकता तुम्ही. हे असं जिथपर्यंत आपल्याला वाटतं कवळं आहे तिथपर्यंत तोडून घ्यायचं. हे असं शेंडा तोडून न्यायचा, तो नंतर घरी नेऊन कट करून त्याची व्यवस्थित अशी भाजी करायची. खायला अतिशय छान भाजी लागते. पावसाळ्यामध्ये निसर्गामध्ये अनेक अशा गोष्टी का ज्या आपल्याला उपयोगी फायद्याच्या असतात, आयुर्वेदात त्यांचं महत्त्व असतंय, पण आपल्याला त्यांची माहिती नसल्यामुळं आपण त्या भाज्या खात नाही किंवा करत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच तुम्हाला ही माहिती मिळत राहील. आपल्या शेताच्या कडेला भरपूर अशी झाडं आहेत ज्यांची दुर्मिळ झाडं आहेत, जी ज्यांची माहिती आपण तुमच्यापर्यंत पोचवत राहणार आहोत. हे शेतामधले वाल आहेत. वाल म्हणजे आपण ते तुरमुड्या वाल जो म्हणतो तो, त्याचे उकडून खाल्ले खाल्ल्यानंतर अतिशय भारी लागतात हे वाल. हे आता एक दीड महिन्यात चालू होतील वाल. हे आपल्या शेताच्या कडेची सर्व झाडं आहे. झाडं भरपूर मोठाली झालेली आहे. तिकडे वरल्या साईडला आपला स्विमिंग पूल आहे कृषी पर्यटनचा.
धन्यवाद मित्रांनो. अशीच माहिती मिळवण्यासाठी आणि शेतीचं शेतीचे किंवा कृषी पर्यटनची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.